काय म्हणते बघू. <laughs> तिथले स्क्रीन कुठे गेली? बंद झालं काय? बे.
तशी कंडिशन आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आलेली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या माध्यमातून माझं सर्व आपले सर्व शिक्षिका महोदय असतील, आपण सर्वजण आरोग्याचे सर्व स्टाफ असेल, आपण स्वतःच्या अगोदर पहिल्यांदा काळजी घ्यायची आणि जेवढं जमल तेवढं आपल्याला ह्याच्या बाबतीमध्ये जनजागृती पण करायची आहे. आणि जनजागृती करत असताना मेनली आपल्याला माहित आहे, आज देखील बऱ्याच लोकमत पेपर असेल, सकाळ पेपर असेल, माननीय DHO सरांनी बाबतीमध्ये खूप चांगल्या प्रकारचं आपल्याला एक कशा प्रकारे काळजी घ्यावी या बाबतीत देखील माहिती सांगितलेली आहे. आणि उष्माघातामुळं आज आपण पाहतो की दुर्दैवानं उष्माघाताच्या ह्याच्यामुळं डेथ होतात, ही फार दुर्दैवी गोष्ट आहे. आणि विदर्भामध्ये आपण आता पाहतो नागपूर असेल किंवा यवतमाळ असेल, भंडारा असेल, चंद्रपूर असेल, त्याच्यासारखंच तापमान देखील आता आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये यावर्षी होत आहे. आणि हा जस्ट मार्च महिना संपलेला आहे, एप्रिल आहे, मे आहे आणि जूनचा 15 तारखेपर्यंत जो हा कालावधी हा फार भयानक असा कालावधी असणार आहे. म्हणून आपल्याला स्वतःच्या बरोबर स्वतःची काळजी घ्यायचीच, पण त्याचबरोबर आपण भागामध्ये जात असताना जे आपले लाभार्थी आहेत, आपले जे बेनिफिशरीज आहेत, त्यांच्यापर्यंत देखील गावोगावी पोहोचलं पाहिजे की आपण काळजी घेणं काय गरजेचं आहे, कुठल्या वेळेमध्ये काम करायला पाहिजे, कुठल्या वेळेमध्ये तुम्ही काम केल्याशिवाय तर पर्याय नाहीच, परंतु कुठल्या वेळामध्ये उन्हाचा तडाखा जास्त असतो, त्या उन्हाचा तडाख्याचा अंदाज घेऊन, कारण आपल्याला माहित आहे की आपल्या शरीरामध्ये, आपल्या मेंदूमध्ये एक प्रकारचे जे काही ग्रंथी असतात, त्या ग्रंथीमध्ये, त्या हार्मोन्समध्ये आपलं टेम्परेचर रेग्युलेशन करण्याची सिस्टीम असते. पण एक वेळ अशी येते की ती टेम्परेचर रेग्युलेशनची सिस्टीम बिघडते आणि परिणामी सगळ्याच बाबतीमध्ये आपल्याला सगळं अनियंत्रित होतं आणि त्याचा परिणाम सगळ्याच आपल्या शरीरातल्या अवयवावर होत असतो. त्याच्यामुळं आपल्याला ह्या हीट वेव्हच्या बाबतीमध्ये उष्माघात जी काही कंडिशन आहे त्याच्यामध्ये काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपल्याला माहित आहे की साधारणतः उष्माघात होण्याची कारणं काय काय आहेत.
मेनली आपण जर पाहिलं तर आपण सध्या बघतोय की सध्या वेगवेगळ्या प्रकारची कामं चालू आहेत. म्हणजे आपल्या कन्स्ट्रक्शनची, बांधकामाची जी कामं चालू आहेत, तर त्याच्यामध्ये शेतामधली कामं चालू आहेत. तर उन्हामध्ये शारीरिक श्रमाची, अंग मेहनतीची कामं करणे, उष्माघात का?
हे जनजागृती बरोबर त्या महिलेला काय काय विचारायचं घरात गेल्यानंतर आणि त्या महिलेनं स्वतःच्या स्वतः तिच्या स्तनाची तपासणी कशी करायची, जेणेकरून तिला कळेल की स्तनामध्ये गाठ आहे का किंवा इतर काही तिला स्तनाच्या बाबतीमध्ये आजार आहे का हे कळेल. याच्या बाबतीतली ही माहिती आणि त्याच्यात व्यवस्थित पायऱ्या दिलेल्या आहेत, ह्या सर्वप्रथम तुम्ही वाचून घ्या. कर्करोगाचं प्रमाण आणि त्याच्या स्तनाच्या कर्करोगाचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे, अतिशय. म्हणजे आता आम्ही जेव्हा या प्रोजेक्टच्या निमित्तानं बार्शीच्या कॅन्सर हॉस्पिटलला गेलो, सोलापूर सिद्धेश्वर कॅन्सर हॉस्पिटलला गेलो, तर आम्हाला 13 महिला मागं एका महिलेला स्तनाचा कॅन्सर असल्याचं लक्षात आलं. आणि ते त्या महिलेला कधी लक्षात येतं? जेव्हा तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजला जातो तेव्हा कॅन्सर, म्हणजे काखेत गाठी येतात, फुफ्फुसामध्ये गाठी होतात, लिव्हरमध्ये गाठी होतात. आणि त्यावेळेला त्या महिलेला जाणवायला लागतं की अरे आपल्याला तर स्तनाचा कॅन्सर झालाय का, तिचं निदान होत तसं. तेव्हा उपचार काय आहे का? तेव्हा उपचार काहीच नाही. तेव्हा किमोथेरपी द्या, रेडिओथेरपी द्या, त्याच्यामध्ये केस निघून जातात, त्वचा काळी पडते, अशक्तपणा येतो, थकवा येतो त्या व्यक्तीला. आपले पैसे तर जातातच जातातच, त्या व्यक्तीला थकवा असं येतो आणि त्याच्यामुळं त्या व्यक्तीचं फक्त लाईफ थोडं वाढतं एक 3-5 वर्ष. पण तेच जर आपण पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजमध्ये जर ह्या कॅन्सरचं निदान केलं तर त्या व्यक्तीला 25 वर्ष 30 वर्ष काय होत नाही.
बॅग घालते मग साधी बॅग होते आमच्या आत्यांच्या घरी आता.
म्हणजे विचार करा की आपण जर वेळेत हा कॅन्सर ओळखला, वेळेत जर आपण या कॅन्सरचं निदान करून घेतलं, तपासण्या करून घेतल्या, तर या कॅन्सरला आपण रोखू शकतो, पूर्णपणे आपण रोखू शकतो. याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय करायचं आहे तर जनजागृती करायची. तुम्ही या वर्षी दरवर्षी तुम्ही सीबॅक फॉर्मनी सर्वे करता, होय की नाही?
हो.
आवाज आला नाही,
हो. हो. बस. आता तुम्ही कोणी हो म्हणे.
करता की नाही? नाही आला आवाज.
हो.
कधीपासून सुरू करता?
आम्ही वय दर महिन्याला देतो फॉर्म भरून.
कधीपासून? एप्रिल पासून. म्हणजे कुठल्या एप्रिल पासून? 1 एप्रिलला की एप्रिल फुल असतंय? हा, त्या दिवशी करता का?
कधी करतो.
करायला पाहिजे, आपला आर्थिक वर्ष सुरू आहे. ठीक आहे, आता गेले 2-3 दिवस, परंतु आता हा जो फॉर्मॅट तुम्हाला दिलेला आहे मी, या फॉर्मॅट प्रमाणे आपल्याला काय करायचं आहे तर घरोघरी 30 वर्षावरच्या जेवढ्या महिला आहेत त्या प्रत्येक महिलेला ही लिफलेट दाखवायचं. म्हणून म्हणलं वय झालं जुनं हे दाखवायचंय त्या घरामध्ये जेवढ्या काही 30 वर्षाच्या महिला आहेत त्यांना दाखवायचंय आणि त्याच्यामध्ये लक्षणं दिलीत बघा, कुठली कुठली लक्षणं आहेत ती लक्षणं ह्या पानावरती इथे या बाजूला आहेत.
त्यात असतं सीबॅक मध्ये असतं बघा, हे सगळं असतं. ह्यात जेवढं दिलंय ना त्याच्यावरचे प्रश्न असतात विचारायला.
तिथं या स्त्रीला स्तन किंवा कर्करोग ही धोक्याची लक्षणं, ती काय धोक्याची लक्षणं, जेणेकरून त्या लाभार्थ्यांसाठी आपल्याला पुढे काय करायचं ठरवता येईल. तर आपण या मोहिमेसाठी नुसतंच शोध मोहीम करणार नाही. या मोहिमेमध्ये सीओ मॅडमनी आपल्याला एक ॲम्ब्युलन्स सेपरेट दिलेली आहे, AC ambulance दिलेली आहे, ती तुमच्या करमाळ्यात येणार आहे. तुम्ही जे संशयित शोधणार आहात त्या सर्व स्त्रियांची, महिलांची आपल्याला थर्मल टेस्टिंग करायचं आहे. नुसतं थर्मल टेस्टिंग करायचं नाही, गरज लागली तर बायोप्सी फुकटमध्ये आहे, गरज लागली तर बायोप्सी, थर्मल टेस्टिंग फुकट आहे, बायोप्सी फुकट आहे.
फुकट फुकट मानतात आणि शिबिरं भरवतात आणि काही सेवा देत नाही.
त्याच्यानंतर त्याचा उपचार सुद्धा तो काय दुसरं पडदा आहे, सायलेंट काहीतरी गाठ आहे ती त्वचा ओढून घेते म्हणून ती खळी पडलेली आहे, तरी तो धोक्याचा आहे. गाठ जर मोठी अशी बाहेर दिसत असेल तरी सुद्धा ते धोक्याचं लक्षण आहे.
त्यावेळेस तुम्हाला डायग्राम दाखवल्या जातं, त्याच्यानुसार तुम्हाला तपासणी करायची आहे. हे बघायचंच आहे. जर का केलं तरच आपला हा निदान कार्यक्रम यशस्वी होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर सेकंड थर्ड आणि.